लक्ष्मण हाकेंच्या मागण्या मान्य करा अन्यथा विधानसभा निवडणुकीत सत्तेवर नांगर फिरवू, ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेचा इशारा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून SANGLI तल्या ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. कडेगाव या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीनं सरकारचे लक्ष वेधण्यासाठी निदर्शन करण्यात आले. त्याबरोबरच लक्ष्मण हाके यांच्या मागण्यांबाबत सरकारकडून दखल घेण्यात यावी अशा मागणीचं निवेदन देखील कडेगाव तहसीलदारांना देण्यात आलं आहे. तसेच मराठा समाजाला देण्यात येणाऱ्या आरक्षणामध्ये सगळे सोयरे याबाबतचा कायदा करू नये, अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाज सरकारच्या सत्तेवर नांगर फिरवेल असा ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेचे प्रदेश सरचिटणीस संग्राम माने यांनी इशारा दिला आहे.
लक्ष्मण हाके साहेबांनी जे आंदोलन उभा केलं आहे ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी, त्या आरक्षणाला पाठिंबा म्हणून आज कडेगाव तालुक्यातील सर्व ओबीसी बांधव गोळा झालेत. त्या सर्व बांधवांचा मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. मी सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही ओबीसीचं राजकीय आरक्षण, सामाजिक आणि आर्थिक हे सगळे आरक्षण तुम्ही संपवा निघालाय. आता तुम्ही सगळे सोयरेचा कायदा आणायला निघालाय, पण सरकारला सांगू इच्छितो, सगळे सोयरेचा तुम्ही कायदा जेव्हा आणचाल तेव्हा ओबीसीचा राहिलेलं उरलं सुरलेलं सगळं आरक्षण संपून जाणार आहे. पण सरकारला माझी धमकी वजा विनंती आहे की तुम्ही आम्हाला किरकोळ समजू नका. तुम्ही आमचं आरक्षण संपवायचा निघाला तर दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये तुमच्यावर नांगर फिरवशिवाय आम्ही राहणार नाही आणि तुम्ही ह्या जन्मात कधी सत्तेत येणार नाही, याची दक्षता आमचा ओबीसी समाज शंभर टक्के घेईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.